हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. भेंडी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर एका सुती रुमालावरती ती कोरडी करण्यासाठी ठेवलेली आहे आणि छान पुसून घ्यायची आहे. स्वच्छ पुसून झाल्यानंतर भेंडी बारीक चिरून घेणार आहोत. अशा प्रकारे भेंडी चिरून घ्यायची. शेंगदाणे बारीक करून घेतले. त्यानंतर तेलामध्ये जिरी, लसूण आणि हिरवी मिरची छान तळून घेतली आणि चिरलेली भेंडी त्याच्यामध्ये ॲड करून छान परतून घेतली. त्यानंतर 5 मिनिटं झाकण ठेवलं. ती छान वाफेवरती शिजल्यानंतर थोडंसं मीठ ॲड करून ती परत मिक्स करून घेतली आणि नंतर शेंगदाणे टाकून घेतले. ते पण छान मिक्स केले आणि आपली भेंडीची भाजी तयार आहे. कशी झाली भेंडीची भाजी हे नक्की कॉमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.